नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आता रा कालचा ना आमच्या गावचा बाजार झालेला आणि बाजारात आमच्या मालकांनी आणला बघा कोबी. आता कोबीचं कालवण करायचं म्हणलं की पोरांनी लगेच तोंड वाकडी केली, नको आम्हाला कोबीचं कालवण. मग म्हणलं काहीतरी वेगळं बनवते म्हणून म्हणलं आता कोबीची भजी करू का, तर म्हणले मग चालतंय कर, आम्ही खातो. म्हणून बघा आता मी कोबीची मस्त अशी गरमागरम भजी करणार आहे. तर कोबीची बना भजी बनवायला का नाही काय काय सामान लागतंय का नाही हे आपण बघून घेऊया. आता एवढ्या कोबीची तर भजी बघा किती होतेल, तरी एवढा कोबी मी घेतलेला आहे. आणि त्यासाठी इकडं बघा जे सामान लागणार आहे का नाही, इकडं घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि आपलं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि घरचा सोडा, तेल, हळद, ववा, बेसन पीठ आणि थोडीशी जिऱ्याची पूड सुद्धा घेतलेली. तर सगळ्यात अगोदर काय करणार आहे, हा कोबी चिरून, आता कोबीची भजी करायला का नाही असा कोबी चिरून घ्यायचा. आता बारीक चिरायचा, खिसायचा नाही, कारण खिसून काय होतं का नाही एकदम असं बारीक असं पडलं जातं, त्याच्यामुळं का नाही भज्याचा आकारच राहत नाही. म्हणून आपल्याला का नाही उभा आडवा जो आकार येईल का नाही तो आपल्याला चिरून घ्यायचा, म्हणजे भाज्यात मस्त असं ते दिसतं आणि चवसुद्धा भारी लागते. हा बघा ह्या पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायचा, आग असं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. खिसल्यावर काय होतं असं पातळ येतं आणि मग ना भजी का नाही एकदम चिखलागत होते. तर म्हणून आपल्याला का नाही असा मोठा मोठा उभा आडवा कुठल्या बी पद्धतीने आपल्याला ह्यो कोबी खिसून घ्यायचा आहे, म्हणजे भजी अशी मस्त कांद्या भज्यासारखी लागते. तर हा बघा ह्या पद्धतीनं, हा बघा असा कोबी उभा आडवा असा मी ह्या पद्धतीने बघा चिरून घेतलेला आहे. आणि आता एका नाही मी पीठ मळून घेते, म्हणजे मग जरा वेळ एक ना आपल्याला ही कोबीचं पीठ जी मळलेलं आहे ना मुरत ठेवायचं, तोपर्यंत आपण चूल पेटवून घेणार. आता ह्याच्यासाठी मी घेतले बेसन पीठ, ही चाळून घेतलेलं आहे आणि घरच्या डाळीचं बेसन पीठ आहे. आता ह्याच्यात एका नाही मी घरचा कांदा लसूण मसाला आहे ना ही एक म्हणजे एक ना अर्धा म्हणजे दीड चमचा टाकते. लाल मिरची पावडर आहे एक चमचा टाकते ह्याच्यात आणि थोडंसं वरती टाकते. आता ही तांदळाचं पीठ करून घेतलेलं आहे ना हे सुद्धा आपल्याला घालायचं आहे ह्याच्यात, म्हणजे ह्याने काय होतं वाईच कुरकुरीत अशी भजी होते. तर हळद टाकते एक चमचा आणि ही जिरी पूड मी करून घेतलेली आहे ती सुद्धा थोडीशी टाकते, म्हणजे काय होतं भाज्याला वाईच चव येते. आणि थोडासा सोडा आपल्याला वापरायचा आहे, आणि नाही वापरला तरी चालेल पण तरी थोडासा मी वापरणार आहे.
ववा ववा एक चमचाभर घेणार आहे, तो असा हातावर चोळून आपल्याला टाकायचा आहे. आणि आपल्याला आता मीठ घालायचंय चवीपुरतं. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. कोरडं आधी मिसळून घ्यायचं. आता ही कोरडं पीठ आहे ना, मी सगळीकडून असं मिसळून घेतलंय आणि थोडंसं एक पळी ते अर्ध्या पळीचा सुमार आपल्याला कच्चं तेल घालायचंय आणि परत हे मळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, पाण्याचं प्रमाण ह्याच्यात कमी लागतं. सगळीकडून मी असं कच्चं तेल आणि पीठ ही सगळीकडून मिसळून घेतलेले. थोडंसं वाटतंय पाण्याचा शितोडा आपल्याला दिला पाहिजे, पाण्याचा शितोडा देते. आता हे बघा मी पीठ मळून घेतलेलं आहे. हे असं जास्त घट्ट बी नाही आणि जास्त पातळ बी नाही. आता हे पीठ मळून झाले. आता ही मी साईड साईडला ठेवते आणि चूल पेटवून घेते. चूल आता चांगली पेटलेली. आता कढई गरम करायला ठेवते आणि त्यात तेल घालते. तेल आता आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. बस तेल गरम झालंय का बघते, आलंय होत. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता एक एक करून असं भजी करते. अशी वाकडी तिकडी भजी झाली का नाही बघा, त्याचा आकार बी चांगला दिसतो आणि चवीला बी चांगली लागते. तर हिरव्या मिरच्याची केली का नाही किंवा जरा मग असे मौसूद होत्यात, म्हणून काळ्या चटणीचीच आपल्या कांदा लसूण मसाल्याची करायची. मस्त अशी बघा भजी आपली भाजलेली आहेत. आता दुसऱ्या साईडने मी पलटी करते. चांगली अशी दुसऱ्या अंगणी बघा पलटी केल्यावर बघा एकदम भारी अशी भजी भाजलेली इथं, एकदम छान अशी बघा कुरकुरीत अशी मस्त अशी भजी. आता दिसताना जणू काय ही कांद्याचीच भजी असल्यासारखी दिसत्यात, पण खायला भारी एक नंबर लागतात. आणि पोरं बी लय आवडीने अशी कोबी खात नाहीत ना, म्हणून असं मग कुठं कोबीची भजी किंवा कोबीच्या वड्या ह्यांना चांगल्या अशा पोरं आवडीने अशी खात्यात. चांगली अशी भजी भाजलेली आहेत आपली. आता ताटात काढते. अशी झाऱ्याने काढली म्हणजे का नाही तेल सगळं भज्यातलं नितळतं. ह्याच पद्धतीने का नाही मी सगळी भजी करून घेते. भजी करून झालेली इथं. आता ही शेवटचीच राहिलेली इथं. आता तोपर्यंत ना मिरच्या चिरून घेते. एवढी भजी भाजच तोपर्यंत. बघा मस्त अशी भजी झालेली इथं आपली, अगदी चांगली बघा अर्ध्या कोबीची पितळी भरून झाली. आता वायस तोंडी लावायला का नाही मिरच्या तळते. आता ह्या मिरच्या अशा दिसात काढून घ्यायच्या आणि ह्याच्यावरती का नाही असं मीठ टाकायचं, म्हणजे का नाही सगळीकडं लागलं जातं. गरम आहे तर एकदम भारी. आणि कवळ्या घेतल्यात ना मग कवळ्या मिरच्या बी चांगल्या लागतात, सगळीकडं असं मीठ चिकटलं जातं.
लगेचच गरम तेल असल्यामुळं का नाही एकदम लुसलुशीत अशी मिरची झाली बघा. चला आता भज्याची टेस्ट करायला देते. भजी तयार झालेली इथं आता ही टेस्ट करायला देते.
झाले का ग भजी?
झाले तर झाले तर बसा.
गेलतो जरा गुरांना गावात आणाय, गावात घेऊन आलो.
होय.
काय बनवलंय आज वेगळंच?
अहो आता ही कोबीचं कालवण पोरं नको म्हणली ना, मग म्हणलं थांबा आता भजीच करते.
हा हा
आणि वायस तोंडी लावायला का अशा मिरच्या बी तळलेल्या इथं
हा हा हा
बघा खाऊन कशी काय लागते तर
मंडळी, या कोबीची भजी खायला छान छान. काय झालंय, कुरुम कुरुम चांगलं लागते ती.
लागतात
हम्म खरंच छान झाले ती.
मस्त.
मिठाने बी व्यवस्थित आहे ती.
हा बघा एकदम अशी भारी, बघा आतून अशी कडक आणि मग आतून एका नाही मौसूद अशी झालेली इथे भजी.
ह्याला असं क- कुरुम कुरुम क- पणा आलाय, काय घातलं त्यात?
ह्याच्यात ना बाई तांदळाचं पीठ टाकलं का नाही की मग ही कडकडीत अशी म्हणजे कडक होते.
हा हम्म त्यामुळं
आणि नुसतं तांदळाचं पीठ नुसतं बेसन पीठ जर वापरलं ना की मग ती लगेच अशी मौसूद पडतात, कारण आत कोबी असतो ना, मग ती कोबीला आत पाणी सुट सुटतं ना, मग ती मौसूद होत्यात.
हम्म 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 नाही, छान लागतात कुरुम कुरुम खायला.
दिवस मावळायला लागलाय, धाराचा टायमिंग होईल आता.
हो हो.
तर चला मंडळी, आमच्या आजच्या कोबीच्या भाज्याची जर रेसिपी आवडली असेल तर आमच्या आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही भजी आणि तळलेली मिरची कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.